सरकारी नोकरीचं गाजर दाखवून अनेकांना लाखो रुपयांचा गंडा घातल्या प्रकरणात एकवीस ऑक्टोबरपासून कोठडीत राहिलेल्या श्रावणी उर्फ पूजा नाईक हिला बावीस नोव्हेंबर रोजी पणजीतील प्रकरणात जामीन मिळाला. आपेव्हाळ इथला अजित सतरकर आणि अनिशा सतरकर, त्याचबरोबर सरकारी कर्मचारी श्रीकांत सतरकर यांना सोबत घेऊन पूजा लोकांना ठकवायची असा संशय आहे. पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारल्यानंतर श्रीकांत सतरकर यांनी आत्महत्या केली. या आत्महत्या प्रकरणातही पूजाच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पूजाच्या याच कारवाईचा थोडक्यात आढावा घेणारा हा डिजिटल वृत्तांत. जुने गोव्यातील पूजा पुरुषोत्तम नाईक या एकोणचाळीस वर्षीय महिलेला म्हार्दोळ पोलिसांनी गजाआड केल्यानंतर पैसे चारून मागच्या दरवाजानं सरकारी नोकऱ्या मिळतात अशी कल्पना केलेल्या लोकांच्या डोळ्यात झणझणीत अंजन पडलं. कारण त्यानंतर महिनाभरात दोन डझनहून अधिक लुटारू सरकारी नोकऱ्यांचं गाजर दाखवून लोकांना गंडवत असल्याचं समोर आलं. यामध्ये महिलांचा सहभाग मोठा आहे. पूजानं प्रियोळमधील गुरुदास गावडे यांना दोन हजार एकवीस साली चौदा लाखांचा गंडा घातल्याची तक्रार दाखल झाल्यानंतर म्हार्दोळ पोलिसांनी एकवीस ऑक्टोबर रोजी पूजाला अटक केली. पण या प्रकरणात ती एकटीच नव्हती, तर तिच्यासोबत आणखीन तीन एजंटही होते. यातील आपेवाळमधील अजित सतरकर याला चोवीस ऑक्टोबर रोजी पोलिसांनी अटक केली होती. त्यानंतर त्याची जामिनावर सुटका करण्यात आली. अजितला अटक केल्यानंतर केरीफोंडा इथला श्रीकांत सतरकर हा सरकारी कर्मचारी देखील त्यांच्या टोळीत सहभागी असल्याचं आढळून आलं. पोलिसांनी त्याला चौकशीसाठी बोलावलं. एकदा चौकशी देखील केली, पण त्यानंतर दोन नोव्हेंबर रोजी त्यानं आत्महत्या केल्याचं आढळून आलं. आश्चर्य म्हणजे घटनास्थळावर पूजाचीच दुचाकी आढळली. दरम्यान या ठकसेनांच्या टोळीत अनिशा सतरकर हिचाही सहभाग असल्याचं पोलिसांना आढळून आलं होतं. ही यादी लांबत चालली होती. कारवाई सुरू करताना पोलिसांनी चोवीस ऑक्टोबर रोजी संशयित पूजाच्या जुने गोव्यातील दोन्ही फ्लॅटवर छापा टाकून महत्त्वाचे दस्तावेज जप्त केले होते. तसंच B M W, Fortuner, M G Vector, Verna आणि अमेज अशा पाच अलिशान गाड्याही जप्त केल्या होत्या. पूजा ही दोन हजार बारा साली एका प्रादेशिक पक्षाच्या कार्यालयात कामाला होती. तिथून तिनं सरकारी अधिकाऱ्यांशी हातमिळवणी करून लोकांना लुटण्याचा धंदा उघडल्याचा संशय आहे. या कामात दोन सरकारी अधिकाऱ्यांचीही तिला साथ मिळाल्याचा संशय खुद्द मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी व्यक्त केला होता. दरम्यान पूजा अटकेच्या चार महिने आधी मुख्यमंत्र्यांच्या घरी एकाला नोकरी देण्याची विनंती करण्यासाठी गेली होती. तेव्हा मुख्यमंत्र्यांच्या आदेशावरून डिचोली पोलिसांनी तिला अटक केली होती, पण पैसे परत केल्यानं तिला सोडण्यात आलं होतं. आता म्हार्दोळमध्ये पहिली तक्रार दाखल झाल्यानंतर चार लाखांची फसवणूक केल्याप्रकरणी प्रिया मांजरेकर यांनी पर्वरी police स्थानकात तिच्या विरोधात दुसरी तक्रार दिली होती. नंतर डिचोलीतील एकाला चार लाखांचा गंडा घातल्याप्रकरणी तिसरी तक्रार दाखल झाली होती. शेवटी सहा लाखांचा गंडा घातल्याप्रकरणी कालापूरच्या सुषमा सदाशिव नाईक हिनं पणजी police स्थानकात चौथी तक्रार दाखल केली होती. याच प्रकरणात तिला आता जामीन मिळाला आहे.
दरम्यान पूजाला जामीन मिळाल्यानंतर मडगावातील प्रकरणात अटक केलेल्या विषया गावडे आणि सोनिया आचारी यांनाही मडगाव प्रथम वर्ग न्यायालयानं जामीन मंजूर केला आहे. त्यांनी नौदलात नोकरीचं आमिष दाखवत सोळा लाखांची फसवणूक केल्याची तक्रार मायना कुडतरी police स्थानकात दाखल झाली होती. आता त्या जामिनावर मुक्त झाल्या आहेत. याचबरोबर मंत्री गावडे यांचे माजी खाजगी सचिव अनिकेत खांडोळकर यालाही जामिनावर सोडण्यात आले. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.